जायकवाडी धरणाचा पाणीसाठा सेहेचाळीस पूर्णांक चौदा टक्क्यांवर गेलाय. वाढत्या तापमानाचा परिणाम पाणी पातळीवर होतोय. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट होते. सध्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा सेहेचाळीस पूर्णांक चौदा टक्के इतका झालेला आहे. त्यामुळे मराठवाड्याची जीवनदायिनी असलेल्या जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट होत असल्यानं कुठेतरी आता चिंता भेडसावू लागली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, जायकवाडीच्या पाणी पातळीत सातत्यानं घट होतीये, प्रशासनाकडून पाणी कपात करण्याचे काही संकेत देण्यात आलेत का?
अंकिता, जर पाहायला गेलं तर जायकवाडी धरण हे सर्वात मोठं धरण ओळखलं जातं आणि याच ठिकाणाहून जे आहे ती संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवली जाते. मात्र आता जायकवाडी धरणातील पाणी साठा जो आहे तो झपाट्याने कमी होताना पाहायला मिळत आहे, कारण उन्हाची दाहकता जी आहे ती वाढत आहे. त्यामुळे बाष्पीभवनाद्वारे जे आहे ते पाण्याची पाणी पातळी देखील खालावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाच्या वतीने जे आहे ते आता पाणी कपाताबाबतीत अजून कुठलाही निर्णय जो आहे तो करण्यात आलेला नाही. मात्र सिंचनासाठी जे आहे ते पाणी सोडण्यात देखील आलेलं आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये जे आहे ते या ठिकाणाहून पाणी पुरवठा केला केला जातो. मात्र अनेक भागांमध्ये जर पाहायला गेलं तर छत्रपती Sambhajinagar असेल, जालना असेल, या ठिकाणी जे आहे ते आठ ते दहा दिवसाआड जे आहे ते पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र धरणाची पाणी पातळी जी आहे ती देखील खालावत आहे आणि भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो आता मराठवाड्यातील नागरिकांना करावा लागत आहे. कारण सध्या जायकवाडी धरणामध्ये केवळ सेहेचाळीस टक्के पाणीसाठा आहे आणि तो पाणीसाठा देखील झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे आता प्रशासन देखील सज्ज झाल्याचं पाहायला मिळतं. आता पाणी कपातावरती प्रशासन काही निर्णय घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार. अंकित.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच प्रशासनाच्या आता पुढच्या भूमिकेकडे आपले लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.